कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
1980 नंतर बंद झालेली जलवाहतूक ही पुन्हा एकदा 45 वर्षांनी सुरू होत आहे. Vijaydurg तसेच देवगड बंदरातून ही जलवाहतूक 1980पर्यंत सुरू होती, मात्र नंतर काही कालांतराने ती बंद पडली. तर यावर्षीपासून पुन्हा गणेश चतुर्थीपासून ही जलवाहतूक सुरू होणार आहे. त्यामुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकाराने ही ऐतिहासिक वाहतूक पुन्हा सुरू होत आहे. त्याचबरोबर Vijaydurg किल्ल्याचा नुकताच झालेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसाचा दर्जा मिळाला आहे. जागतिक हेलियम वायूचा शोध देखील इथेच लागला. मराठा आरमाराचे प्रतीक म्हणून Vijaydurg किल्ल्याला विशेष महत्त्व आहे. याच ठिकाणी शिवरायांच्या आरमाराचे म्युझियम देखील साकारत आहे. त्यामुळे Vijaydurg आता पर्यटन, इतिहास व विज्ञान यांचे केंद्र बनत चालले आहे आणि विजयदुर्गला खऱ्या अर्थाने महत्त्व प्राप्त झाले आहे. या सर्व गोष्टी होत असल्याने विजयदुर्गचं पर्यटन नंदनवन अर्थात खुलणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने विजयदुर्गमध्ये अच्छे दिन आले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माझ्यासोबत आता आहेत इतिहास अभ्यासक राजेंद्र परुळेकर, जे विजयदुर्गमधील ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. राजूजी, काय सांगाल?
आणि कोकणवासियांसाठी हा सुवर्णाचा क्षण आहे, कारण 2025 हे वर्षच आमच्यासाठी चांगलं आहे. कारण आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री राणेसाहेब सापडले आणि त्यांनी कारभार घेतल्यानंतर कोकणचा विकास कसा असावा त्याचा दृष्टिकोन त्यांनी जो घेतलेला आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही रोरो सेवा सुरू केली आहे. कोकणवासी आणि बोट सेवा हे जिव्हाळ्याचं नातं आहे, कारण 1960-65ला त्यावेळेला ज्या बोटी चालू होत्या त्या म्हणजे रोहिणी होती, रामदास होती, जयंती होती, अशा बोटसेवा होत्या. कोकण नेव्हिगेशन कंपनी ह्या त्यावेळेला त्या बोटी चालवत होत्या. त्यानंतर मात्र बोटसेवा त्या बोटी एक दोन बोटी खराब झाल्यानंतर आपल्याकडे कोकण सेवक आणि कोकण शक्ती असे 700 ते 800 पॅसेंजर नेणाऱ्या पॅसेंजर बोटी होत्या. म्हणजे इथून विजयदुर्गचं म्हणायचं तर इथून खारेपाटणपर्यंतचे सर्व लोक हे विजयदुर्गमध्ये बैलगाडीने येत होते आणि इथून बोटीतून बसून ते आपल्या मुंबईला जात होते. आणि हे कोकण सेवक, कोकण शक्ती ही बोट सेवा जवळजवळ 82-85 सालामध्ये बंद झाली आणि त्यानंतर मात्र कोकणवासियांचं बोटीचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं होतं. पण आता पालकमंत्र्यांच्या ह्या दूरदृष्टीतून ह्या ठिकाणी जी रोरो सेवा सुरू होते आहे, त्यामुळे सगळ्या लोकांना अशी उत्सुकता आहे की कधी एकदा बोट आमच्या Vijaydurg बंदरामध्ये लागते, कधी एकदा त्या बोटीतून गाडी आणण्याची सोय आहे, त्याच्यामुळे ती गाडी कधी एकदा आम्ही बंदरामध्ये उतरवतो आणि आमच्या गावी गणपतीसाठी जातो. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही जी सगळी सोय रोरो सेवेची उपलब्ध करून दिलेली आहे ती कोकणवासियांच्या भविष्याच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहे असंच म्हणावं लागेल. विजयदुर्गचा किल्लासुद्धा आमच्या आता युनेस्कोच्या यादीमध्ये गेलेला आहे, त्यामुळे विदेशी पर्यटकसुद्धा विजयदुर्गकडे आकर्षले जाणार आहेत, ते सुद्धा ह्या बोटीचा प्रवास करून विजयदुर्गपर्यंत येतील. त्याचप्रमाणे विजयदुर्गमध्ये आता शिवाजी महाराजांची आरमार सृष्टी हा मोठा 5 कोटीचा एक प्रोजेक्ट तयार होतो आहे. म्हणजे विजयदुर्गचं महत्त्व हे आता आमच्या जागतिक नकाशावर जात आहे आणि त्याला ह्या रोरो सेवेच्याद्वारे उत्कृष्ट अशा प्रकारे चालना मिळेल असं आम्हाला मानतो. आणि ह्या सर्वांच्या मागे पालकमंत्र्यांचा जो काही विजन आहे ती विजन ही अतिशय महत्त्वाची ठरत आहे. विजयदुर्गला जशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे तशीच ही एक वैज्ञानिक पार्श्वभूमी आहे. कारण 22 जानेवारी 1868 साली एक सूर्यग्रहण झालं होतं आणि त्या सूर्यग्रहणानंतर जो काही हेलियम वायूचा शोध लागला, तो शोध लागल्यानंतर तो बघण्यासाठी किंवा त्याचा सध्या वेध घेण्यासाठी लॅकियर नावाचे शास्त्रज्ञ विजयदुर्ग येथे आले होते. आणि ही साधीसुधी मोहीम नव्हती. 18 ऑगस्टला हेलियमच्या शोधावरती शिक्कामोर्तब झाले, त्याच्यामुळे हेलियमचा जो वायूचा शोध आहे तो 18 ऑगस्टला मानला जातो. परंतु 22 जानेवारी 1898ला खरं म्हणजे त्या सूर्यग्रहणानंतर हे कळलं की ह्या ठिकाणी हेलियम आहे. हेलियमचं महत्त्व इतकं आहे की आपल्या विश्वाची निर्मिती होण्यासाठी सुद्धा हेलियमची गरज असते. त्यामुळे आणि हा जेव्हा शोधाचा सगळी जननी ज्यावेळेला प्रमोद जठार साहेबांना कळली त्यावेळेला ते आमदार होते, तेव्हा ते म्हणायला लागले की विजयदुर्गला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि वैज्ञानिक पार्श्वभूमी जर एवढं असेल तर ह्या जर आपण हेलियमचा पाळणाघर आहे त्याचा एक चांगल्या प्रकारे उत्सव आणि येणाऱ्या आपल्या भाव्या पिढीला कळलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी हेलियम दिवस आपण साजरा करूया. साधारणपणे 2008 साली आम्ही हा हेलियमचा जो सगळा पाळणाघराचा जो उत्सव आहे तो हेलियमचे फुगे शाळेतील मुलांना इथे बोलवणं, कॉलेजच्या मुलांना इथे बोलवणं, त्यातून आम्ही हेलियम डे साजरा करत गेलो. आणि त्यातून मग संकल्पना आली की जगामध्ये कुठेही नाही असा शोध जर आपल्या विजयदुर्ग किल्ल्यावरती लागलेला असेल तर ह्या शोधाची जी जननी विजयदुर्ग किल्ला आहे त्याला अनुसरून महाराजांची शिवसृष्टी, आरमार सृष्टी आणि हेलियमचं एक असणारं ऑडिटोरियम अशा प्रकारचं एक सुंदर असं आता ज्या ठिकाणी PWDचं रेस्ट हाऊस जुनं होतं त्या ठिकाणी ही आरमार सृष्टी साकार होते आहे. ह्याच्यामागे सर्वांचं श्रेय हे आहेच, पण त्यासाठी आपल्याला सिंधुभूमी फाउंडेशननी सुरुवातीला पालकमंत्री ज्यावेळेला दीपक केसरकर साहेब होते त्यांनी ह्या योजनेला मंजुरी दिली. 5 कोटीचा हा प्रोजेक्ट त्याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर आत्ता आलेले जे पालकमंत्री आहेत आपले नितेशजी राणे साहेब यांनी त्या आरमार सृष्टीचा सुद्धा आता पायाभरणी केलेली आहे आणि त्या आरमार सृष्टीचं काम हे आता जोरामध्ये सुरू आहे. जवळजवळ दिवाळीपर्यंत एक सदृश्य स्वरूपामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये ते आरमार सृष्टी बघायला मिळेल. त्यातून विजयदुर्गाकडे येणारा पर्यटक, ही रोरो सेवा असेल, त्याच्यानंतर विजयदुर्ग किल्ल्याचं असणारं हे विश्व आपल्या ह्याच्यामध्ये जे स्थान मिळालेलं आहे, वैश्विक स्थानामध्ये जो विजयदुर्ग किल्ला गेलेला आहे ते आणि जी आरमार सृष्टी आहे हे सर्व बघून या ठिकाणी येणारा पर्यटक इथे थांबेल आणि तेथून रोजगार निर्मितीसुद्धा होईल. त्यातून विजयदुर्गला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल.
तर काय सांगाल, अच्छे दिनचा विजयदुर्गावर काय परिणाम झाला आहे का?
नाही, खरोखर अच्छे दिन म्हणजे मोदींचं जे विजन होतं सबका साथ सबका विकास, त्याचं हे आम्ही फक्त ऐकलंच असं नाही, पण विजयदुर्गवासीय हे गेल्या एक 8-10 वर्षामध्ये ते अनुभवत आहे. विजयदुर्ग किल्ला हा युनेस्को यादीत जाण्यासाठी सुद्धा प्रयत्न हा सेंट्रल गव्हर्नमेंटचाच लागतो. शासनाने त्या आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, आम्ही त्या वैयक्तिक प्रोसेसमध्ये होतो, परंतु महाराष्ट्र शासन आणि तो प्रयोग, कारण असं सांगितलं जातं की केंद्राकडे 7 प्रस्ताव गेले होते आणि 7 प्रस्तावापैकी एकमेव हा प्रस्ताव मोदीजींनी युनेस्कोमध्ये पाठवला.
की मराठा लँडस्केप आणि म्हणून हे विजयदुर्गचे 12 किल्ले अजूनपर्यंत युनेस्कोच्या यादीमध्ये असे 12 किल्ले किंवा 12 मॉन्युमेंट गेलेले नाहीत. हे पहिलं स्थान आहे, म्हणजे हे मोदींचे अच्छे दिनच म्हटलं पाहिजे. त्याप्रमाणे ही रोरो सेवा म्हणजे आम्हाला एक स्वप्न होतं की कधीतरी बोट चालू होईल का, कधीतरी बोट चालू होईल का, पण ही आता ही शाश्वत अशी बोट रोरो सेवा चालू होते. आमच्या विजयदुर्ग किल्ल्याचा आरमारी बेस, महाराजांनी इथे आरमारचा बेस आपला स्थापन केला. तो आरमार बेस स्थापन केलेला असल्यामुळे विजयदुर्गमध्ये एखादी आरमारी सृष्टी असेल का, तर ती असेल, ते आम्हाला भविष्यात पाहायला मिळेल. हेच तर खरे सुदिन आणि अच्छे दिन आहेत. त्याच्यामुळे आम्ही खरोखर याच्यावर विश्वास ठेवून आहेत. सबका साथ सबका विकासच्या बरोबरच अच्छे दिन सुद्धा आम्हाला दिसत आहेत. आमच्या पिढीला हे अच्छे दिन येत आहेत हे दिसत आहे जरूर.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.